बाबासाहेबांचा पूर्वीचं गाणं कसं होतं बघा. पूर्वी आमच्या आजी जात्यावरती गाणं म्हणायच्या, जात्यावरती दळत असताना बाबासाहेबांची गाणी म्हणायच्या. पण आता तेच पूर्वीचं गाणं मोठ्या स्टेजवर आलं आणि ते कसं आलं काय? नो अग सोन्याचं पान हळदी कुंकाना घाशीन, माझ्या भीमाचा प्रसाद. काय बाबासाहेबांचा प्रसाद? काय प्रसाद आहे? शिक्षण, पुस्तक आणि आपल्या मुलांना आपण चांगलं शिकवलं पाहिजे, हा प्रसाद आहे. माझ्या भीमाचा प्रसाद, बाबासाहेबांचा प्रसाद, उभ्या गल्लीनं वाटीनं नागबाई, माझ्या भीमाचा प्रसाद, उभ्या गल्लीनं वाटीनं नागबाई, माझ्या भीमाचा प्रसाद, उभ्या गल्लीनं वाटीनं नागबाई. सोन्याचं पानानं हळदी कुंकन घाशीन, हळदी कुंकन घाशीन, हळदी कुंकन घाशीन. माझ्या भीमाचा प्रसाद, बाबासाहेबांचा प्रसाद, उभ्या गल्लीनं वाटीनं नागबाई, माझ्या भीमाचा प्रसाद, उभ्या गल्लीनं वाटीनं नागबाई. अहो भीमा भीमा करता, अहो भीमा भीमा करता, भीमा गळ्यातला सोनं, भीमा गळ्यातला सोनं, भीमा गळ्यातला सोनं, भीमा भीमा करता, भीमा कानातलं सोनं, भीमा कानातलं सोनं, भीमा कानातलं सोनं. आशा सोन्याला लागे ऊन, आशा सोन्याला लागे ऊन, किती झाकू मी पदराना गबाई, आशा सोन्याला लागे ऊन, किती झाकू मी पदराना गबाई, आशा सोन्याला लागे ऊन, किती झाकू मी पदराना गबाई. हे सोन्याचं पातान हळदी कुंकवान घाशीन, हळदी कुंकवान घाशीन, हळदी कुंकवान घाशीन. माझ्या भीमाचा प्रसाद, बाबासाहेबांचा प्रसाद, उभ्या.
गल्लीनं वाटीन ना ग बाई, माझ्या भीमाचा प्रसाद उभ्या गल्लीनं वाटीन ना ग बाई, माझ्या भीमाचा प्रसाद उभ्या गल्लीनं वाटीन ना ग बाई, माझ्या भीमाचा प्रसाद उभ्या गल्लीनं वाटीन ना ग बाई, माझ्या भीमाचा प्रसाद उभ्या गल्लीनं वाटीन ना ग बाई. आता तुमच्या सगळ्यांच्या आवडीचं गाणं काय आहे बघा. प्रत्येकाच्या काळजावर भीमा कोरेगाव हा इतिहास आहे आणि तो इतिहास कधी मिटणार नाही आणि आम्ही मिटवू देणार नाही. म्हणून ती लढाई होती हक्काची, अस्मितेची, न्यायाची. ती लढाई लढली एक जानेवारी अठराशे अठराला तो इतिहास घडला. पाचशे शूरवीरांनी अठ्ठावीस हजार सैन्यांचा खात्मा केला आणि त्याच शूरवीरांचे वंशज तुम्ही आम्ही या ठिकाणी आहोत. म्हणून तो इतिहास काय आहे? मॉनिटर बडा
भीमसैनिकांना विनंती आहे की मागे सरका थोडे.
हॅलो हॅलो हॅलो, और थोडा बडाव दादा. Hello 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 hello. तीस हजार सैन्य पाठवले बाजीरावाने, तीस हजार सैन्य पाठवले बाजीरावाने, दोन हजार पळून गेली सिद्धनाकानी रायनाकाच्या नावाने, अठ्ठावीस हजार कापले अविनाश त्या पाचशे शूरवीरा. त्या शूरवीरांच्या वंशज तुम्ही आम्ही आहोत. म्हणून तुमच्यासाठी चार ओळी काय आहे या ठिकाणी बसलेल्या प्रत्येकांसाठी काय? अरे हम जब चलते, अरे हम जब चलते तो देखने वालों का दिल मचल जाता है. अरे हम जब ठहरते तो तूफान भी ठहर जाता है. अरे हमें बदलने की कोशिश ना हरगिज करना, हमें बदलने की कोशिश ना हरगिज करना, क्योंकि हम जब बदलते हैं तो पूरा इतिहास बदल जाता। आणि तो इतिहास एक जानेवारी अठराशे अठराला घडला. म्हणून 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 शूरवीरांची विश्वदीप प्रतिष्ठान दांडकळस यांच्याकडून या गाण्यासाठी पाचशे रुपयाची भेट. त्यांचं म्हणणं काय? शूरवीरांची ती कहाणी गावी आहे निशाणी, मानवंदनेला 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 येती भीमरा. तर आमच्या सगळ्या कलाकारांसाठी जोरदार टाळ्या पाहिजे. हात वर करून ये बात. शूरवीरांची ती कहाणी कोरेगावी आहे निशाणी. शूरवीरांची ती कहाणी कोरेगावी आहे निशाणी. मानवंदनेला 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 येती भीमरा. काळजावर कोरलंय नाव, काळजावर कोरलंय नाव, काळजावर कोरलंय नाव तुमच्या, नाव तुमच्या, नाव तुमच्या, नाव तुमच्या. काय नाव कोरले? आवाज नाही आला. काय नाव कोरले? शूरवीरांची ती कहाणी कोरेगावी आहे निशाणी. मानवंदनेला.
मानवंदनेला मानवंदनेला इति भीमराव. काळजावर कोरलंय नाव, काळजावर कोरलंय नाव, काळजावर कोरलंय नाव तुमच्या, नाव तुमच्या, नाव तुमच्या. अरे भीमा काळजावर कोरलंय नाव तुमच्या, भीमा कोरेगाव. काळजावर कोरलंय नाव तुमच्या, भीमा कोरेगाव. शौर्याचे धैर्याचे जगात लय भारी, पाचशे वीराने चालवल्या सपासप तलवारी. शौर्यांचे धैर्यांचे जगात लय भारी, पाचशे वीराने चालवल्या सपासप तलवारी. कारण त्या तलवारीचा घाव, त्या तलवारीचा घाव, त्या तलवारीचा घाव आहे, घाव आहे, घाव आहे. अरे भीमा कोरेगावचा काळजावर कोरलंय नाव आमच्या भीमा कोरेगाव. काळजावर कोरलंय नाव आमच्या भीमा कोरेगाव. स्वाभिमानी सैनिकांनी झुंज दिली हो न्यारी, स्वाभिमानी सैनिकांनी झुंज दिली हो न्यारी. त्या बाजीरावाच्या सैनिकाला, त्या बाजीरावाच्या सैनिकाला, त्या बाजीरावाच्या सैनिकाला कसे भारी पडले कि हम सच्चे हैं, झूठों के पीछे पड़ते नहीं. हम हम सच्चे हैं, झूठों के पीछे पड़ते नहीं. अरे पाप का घड़ा किसी के सर के ऊपर फोड़ते नहीं. अरे हम जय भीम वाले हैं, दिल किसी का तोड़ते नहीं. जय भीम वाले हो ना सभी? कौन कौन है हाथ उठाना एक बार जोरदार मेरे साथ में जय भीम. कि हम सच्चे हैं, झूठों के पीछे पड़ते नहीं, पाप का घड़ा किसी के सर के ऊपर फोड़ते नहीं. अरे हम जय भीम वाले हैं, दिल किसी का तोड़ते नहीं, लेकिन हमारे वार के आगे कोई आया तो हम उसे भी छोड़ते नहीं, हम उसे भी छोड़ते नहीं.
स्वाभिमानी सैनिकांनी झुंज दिली हो न्यारी, त्या बाजीरावाच्या सैनिकाला. अरे पडले एक एक, पडले एक एक भारी, पडले एक एक भारी. कोर मचली आग भडकली, कोरेगावी हो धडकली, गेला आपल्या बाजूनी डाव. काळजावर कोरलंय नाव, काळजावर कोरलंय नाव, काळजावर कोरलंय नाव तुमच्या, नाव तुमच्या, नाव तुमच्या, नाव तुमच्या. अरे भीमा गोरेगाव,
काळजावर कोरलं नाव तुमच्या भीमा कोरेगाव, काळजावर कोरलं नाव तुमच्या भीमा कोरेगाव.
आज गुलामी का टूट गया जाल, गुलामी का, गुलामी का. हम सब गुलाम थे, हमें आजाद जीने की आजादी नहीं थी. भीम की वजह से आज हम आजाद हैं. और आज गुलामी का टूट गया जाल, गुलामी का, गुलामी का, गुलामी का, गुलामी का, गुलामी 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 गुलामी. आज गुलामी का टूट गया जाल, आज गुलामी का टूट गया, आज गुलामी का टूट गया, आज गुलामी का टूट गया, आज गुलामी का टूट गया जाल. अरे ये है मेरे भीम का कमाल,
गुलामी का टूट गया जाल, ये मेरे भीम का कमाल, गुलामी का टूट गया जाल, ये मेरे भीम का कमाल.
गुलामी का टूट गया जाल, आज गुलामी का टूट गया जाल. मैं भिखारी, ये भिखारी, ये भिखारी, सारे भिखारी बने मालामाल. झालेत का मालामाल? सगळेच मालामाल झाले, कारण की सगळे नाव लिहायला येते तुमच्याकडे. ही पुण्याई बाबासाहेबांची आहे म्हणून सारे कंगाल बने मालामाल, सारे कंगाल बने मालामाल, बने मालामाल, बने मालामाल. अरे ये मेरे भीम का कमाल, गुलामी का टूट गया जाल, ये मेरे भीम का कमाल, गुलामी का टूट गया जाल, ये मेरे भीम का कमाल.
अपना गुलामी अपना सलामी, अपना गुलामी अपना सलामी, आबरू की अपना नीलामी, आबरू की अपना नीलामी, अपना गुलामी अपना सलामी, आबरू की अपना नीलामी. बने आज बने सारे बने, आज बने गुलाम राजपाल, आज बने गुलाम राजपाल, आज बने गुलाम राजपाल. अरे ये मेरे भीम का कमाल, गुलामी का टूट गया जाल, ये मेरे भीम का कमाल, गुलामी का टूट गया जाल, ये मेरे भीम का कमाल. मवा म्हणे बाप, मवा बाप म्हणे बाप, मवा म्हणे बाप, महाबाप म्हणे बाप, मी बी म्हणतो बाप, मावा बोगा म्हणते बाप, मी म्हणतो बाप, महापोरगा म्हणते बाप, मी म्हणतो बाप, महापोरगा म्हणते बाप. असं शोधून असं शोधून पहा या जगात, असं हाय काय कोणात कुणाशी, असं हाय काय कोणात कुणाशी, असं हाय काय कोणात कुणाशी, असं हाय काय कोणात कुणाशी. मया भीमा सारखं नात, असं हाय काय कोणात कुणाशी, मया भीमा सारखं नात, असं हाय काय कोणात कुणाशी, मया भीमा सारखं नात. जे खचले होते अन्यायाने उठले ते पेटूनी, स्वाभिमानाचा लढा दिला तो, स्वाभिमानाचा लढा दिला तो. अरे दिशा नवी गाठून, दिशा नवी गाठून,
दिशा नवी गाठून.
म्हणायचं काय?
की अस्तित्वाच्या सूर्याला कुणी झाकू शकत नाही. अस्तित्वाच्या की अस्तित्वाच्या सूर्याला कुणी झाकू शकत नाही. अरे मागून वार करतील, पुढून कुणी ठोकू शकत नाही. कारण एक जानेवारी साजरी करण्यास आम्हा जय भीमवाल्यांना कुणाचा बाप ही रोखू शकत नाही, कुणाचा बाप ही रोखू शकत नाही. जे खचले होते अन्यायाने उठले ते पेटूनी, स्वाभिमानाचा लढा दिला तो. अरे दिशा नवी गाठूनी, हा, दिशा नवी गाठूनी, दिशा नवी गाठूनी, त्या दिशेला सूर्य आमचा तो विजयशी सन्मानाचा साक्ष स्तंभरूपी हे पहा. काळजावर कोरलंय नाव, काळजावर कोरलंय नाव, नऊ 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 काळजावर कोरलंय नाव तुमच्या, नाव तुमच्या, नाव तुमच्या. बरं, आता सगळ्यांना म्हणायचंय भीमा कोरेगाव. कोण कोण म्हणते? सगळे सगळे सगळ्यांनी. बाबासाहेबांच्या मुळे आम्हाला तो इतिहास, कारण की न चुकता बाबासाहेब आंबेडकर भीमा कोरेगावला मानवंदना देण्यासाठी जायचे. आज बाबासाहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही त्या पाचशे शूरवीरांना मानवंदना द्यायला जातो, म्हणून त्या शूरवीरांपर्यंत आवाज गेला पाहिजे. म्हणणार माझ्यानंतर काळजावर कोरले नाव फक्त भीमा कोरेगाव म्हणायचं सगळ्यांना. कॅमेरावाले भाऊ जरा यांच्यावर फिरवा. आता बघा तुम्ही सगळे दिसणार त्याच्यात आणि तुमचा आवाज त्याच्यामध्ये कैद होणार. इकडे आमचे भीम सैनिक तर आहेत, पण तुमचा आवाज कुठेतरी कमी पडतोय, कारण की महिला सक्षम आहात, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आजच्या महिला काम करतात. कारण की महिलामुळं आजचे पुरुष स्थिर आहेत, कारण की एका पुरुषाच्या पाठीमागे एका महिलेचा हात असतो. म्हणून तुम्हीही खंबीर आहात, तुमचा आवाज दमदार पाहिजे. म्हणणार का? जे जे म्हणताय त्यांनी हात वर. मला कळेल कोण कोण म्हणतंय, बाकी नाही म्हणत, झोप आली सगळ्यांना. काळजावर कोरले नाव तुमच्या. तुम्ही थांबा, यांचा आवाज ऐका. वर कोण कोण म्हणते मला बघू द्या तर. काळजावर कोरले नाव तुमच्या. यांचाच आवाज आहे, तुमचा आवाजच नाही. जेवण झाले का सगळ्यांची? आमची नाही झाली अजून. तुमचा आवाज पाहिजे जरा जोरदार.
आता येईल तुमचा आवाज. कोण कोण म्हणतंय हात वर, मला कळेल ते आता. काळजावर कोरले नाव तुमच्या. खाली आलं की आवाज वाढला तुमचा. अजून जोरात आवाज पाहिजे. आमचा आवाज ऐकायचा का तिकडचा? तुम्ही शांत बसा. आमच्या भीमसैनिक. काळजावर कोरले नाव तुमच्या. त्यांच्यापेक्षा आवाज वाढला पाहिजे आता. आम्ही तुमच्याकडून आहे. काळजावर कोरले नाव तुमच्या. ये बाय, मस्त. आता तुमचा आवाज. काळजावर कोरले नाव तुमच्या. आणि आता सगळ्यांचा मिळून एक आवाज पाहिजे, कारण की आम्हाला एक व्हायचंय. काळजावर कोरले नाव तुमच्या, काळजावर कोरले नाव आमच्या, काळजावर कोरले नाव तुमच्या, काळजावर कोरले नाव आमच्या. हे शूरवीरांची ही कहाणी, कोरेगावी आहे निशाणी. मानवंदनेला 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 इति भीमरा. हे राम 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 रा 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 रा. काळजावर कोरले नाव, काळजावर कोरले नाव, काळजावर कोरले नाव तुमच्या, नाव तुमच्या, नाव तुमच्या. आता दोन्ही हात वरती बरं का सगळ्यांचे. आणि आता जे नाही करणार ना हात वरती, तुम्हाला आजूबाजूवाल्याची शपथ आहे. बघा तुमच्या बाजूला कोण करते तुमच्या इकडे पण सगळे. भीमा कोरेगावसाठी ही मानवंदना आहे. टाळ्यांच्या गजरात कणकण टाळ्या पाहिजे, ताला सुरात. कशा टाळ्या बघा, हात वर, दोन्ही हात वरती स्वाभिमानाचे. वन टू थ्री. काळजावर कोरले, काळजावर कोरले नाव. टाळ्यांचा आवाज. काळजावर कोरले नाव, काळजावर कोरले नाव, काळजावर कोरले नाव तुमच्या, नाव तुमच्या, नाव तुमच्या, नाव तुमच्या. भीमा कोरे काळजावर कोरले नाव आमच्या, भीमा कोरेगाव. काळजावर कोरले नाव आमच्या, भीमा कोरेगाव. काळजावर कोरले नाव आमच्या, भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव, भीमा.
या ठिकाणी.